नमस्कार, Megha's Recipe मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त कुरकुरीत असं झटपट चिकन 65 बनवणार आहे. बऱ्याच वेळा चिकन 65 आपण हॉटेलमध्ये स्टार्टर म्हणून खातो, तर हेच चिकन 65 आपण घरी बनवलं तर घरच्या आवडीने खातात. अगदी करायला सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. तर चिकन 65 करण्यासाठी इथं मी 300 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तर हे चिकन 65 मी चिंग्सचा चिकन 65 मसाला घालून तयार करणार आहे. हा मसाला घातल्यामुळे यामध्ये कॉर्नफ्लोअर, मैदा, लाल तिखट आणि मीठ घालायची गरज भासत नाही. फक्त हा मसाला घातला की झटपट असं चिकन 65 तयार होतं. तर हे फक्त 10 रुपयाला चिकन 65 मसाल्याचं पाकिट आहे आणि पाठीमागे कसं बनवायचं याची कृतीसुद्धा लिहिलेली आहे. तर याच कृतीनुसार मी आज चिकन 65 बनवणार आहे. तर 300 ग्रॅम मी इथं घेतलेलं आहे बोनलेस चिकन. तर पाकिटावरती 400 ग्रॅम चिकन दिलेलं आहे, तुम्ही 400 ग्रॅमसुद्धा चिकन वापरू शकता. आता या चिकनमध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालू. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं हातानेच कट केलेले आहे, तर हा कढीपत्ता यामध्ये घालू. त्याचबरोबर यामध्ये एक फोडून अंड घालू. अंड घातल्यामुळे चिकन चांगलं सॉफ्ट असं शिजतं आणि जो चिकन 65चा मसाला आहे तो चिकनला चांगला कोट होतो. आता अंड आपण हाताने चांगलं चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. चिकनमध्ये अंड मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू. तर पाकिटावरती 3 चमचे दिलेले आहे, तर 3 चमचे खूप जास्त होते आणि आलं लसूणचा वास खूप जास्त लागतो, त्यामुळे मी फक्त 1 चमचा घातलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये चिकन 65चा मसाला घालू आणि चिकनमध्ये आलं लसूण पेस्ट आणि मसाला चांगला मिक्स करून घेऊ. तर मसाल्यामध्ये लाल तिखट आणि मीठसुद्धा असतं, त्यामुळे मी घातलेलं नाही, तुम्ही चवीनुसार घालू शकता अजून. त्याचबरोबर आवडत असेल तर खाण्याचा लाल कलरसुद्धा घालू शकता आवडीनुसार. आता चिकन मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर 10 मिनटं हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. तर जवळजवळ 10 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण चिकन 65 तळायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता हे चिकन आपण हाताने थोडं मिक्स करून घेऊ आणि एक एक करून तेलामध्ये चिकनचे तुकडे सोडू. तर जेवढे चिकनचे तुकडे कढईमध्ये मावतात तेवढे घालून मस्त कुरकुरीत असं चिकन 65 तळून घ्यायचं. तर मीडियम गॅस करून 7 ते 8 मिनटं हे चिकन आपण चांगलं तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगलं सॉफ्ट असं शिजलं जातं किंवा मऊसर असं शिजतं, आतून कच्चं राहत नाही.
मोठा गॅस करून चिकन 65 तळलं तर पटकन लालसर होतं आणि आतून कच्चंच राहतं. तर जवळजवळ 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत असं हे चिकन 65 मी तळून घेतलेलं आहे. आतूनसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे आणि वरून मस्त कुरकुरीत असं झालेलं आहे. आता झाऱ्याने पूर्ण तेल निथळून काढू आणि हे चिकन 65 पण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊ, म्हणजे एक्स्ट्रा तेल असतं ते निघून जातं. याच पद्धतीने आपण आता उरलेले चिकन 65 तळून घेऊ, मस्त कुरकुरीत असं. तर मीडियम गॅस करूनच चिकन 65 तळून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं आतून शिजलं जातं आणि अगदी झटपट असं तयार होतं. बघू शकताय, हे सुद्धा चिकन 65 मी तळून घेतलेलं आहे. फक्त 10 रुपयाचा चिकन 65चा मसाला वापरून अगदी झटपट असं हे चिकन 65 मी बनवलेलं आहे. तुम्ही हे चिकन 65 शेजवान चटणी, मेयोनीज किंवा असं सुद्धा गरमागरम खाऊ शकता, मस्तच लागतं. तर मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सुद्धा बघू शकताय मऊसर असं शिजलेलं आहे. अगदी झटपट आणि पटकन तयार होतं. नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.